खालचीपेठ प्रीमियर लीग क्रिकेट सामन्याचं उद्घाटन इगतपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. याप्रसंगी शहरातील सामाजिक कार्यकर्ते योगेश मालपानी, अझीमभाई आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांची क्रिकेट संघाचे कर्णधार तसंच खेळाडूंची ओळख देऊन नाणेफेक करण्यात आली. औपचारिक उद्घाटन राहुल तसरे यांनी बॅटिंग तसंच योगेश मालपानी यांनी बॉलिंग करून स्पर्धेस प्रारंभ केला. एकूण 8 संघ या स्पर्धेत खेळत असून विजेत्या संघाला आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली. याप्रसंगी राहुल तसरे यांनी खेळाडूंना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केलं.
राजूभाऊ देवळेकर आमचे नेहमीच सहकार्य असणारा, पोलीस खात्याला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करणारे आमचे राजूभाऊ देवळेकर आणि त्यांची टीम. तर आमचं काही सहकार्य नाही, मला म्हणजे खूप त्यांची कन्सेप्ट आवडली. माझ्याकडे जेव्हा प्लेयर्स आलेत आणि राजूभाऊ आलेत त्यावेळेला की आपल्याला असा असा इव्हेंट करायचा आहे, तर त्यावेळेला मी त्यांना बोललो की आवर्जून हा इव्हेंट जो आहे आपण केला पाहिजे. निश्चितच म्हणजे जीवनामध्ये एक आपण जेव्हा कॉलेज इंडियन प्रीमियर लीगमध्ये खेळतील अशी अपेक्षा करेन आणि मला या ठिकाणी आपण उद्घाटनासाठी बोलावलं तर मी आपण सर्व लोकांचे जे आहे ते आभार व्यक्त करतो आणि सर्व टीम्सना पोलीस स्टेशन इगतपुरी नाशिक ग्रामीणच्या वतीनं जे आहे शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
नितीन चांदवडकर, news 7 मराठी, इगतपुरी.